नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? मी स्वप्नील मोरे, मी माझ्या यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा नवीन व्हिडिओचा स्वागत करतो. तर मी आता मामाच्या घरी आलो अंबरनाथला, तर त्याच्या घरी गणपती असतो. त्या बघा डेकोरेशन केलं आहे मामाने. सकाळी चालू, आज झालं लेट. तर मामा त्यांनी हँडमेड गणपती केला ना त्यांनी <laughs> हात तीन वर्ष लगातार तीन वर्ष त्यांनी हातानेच गणपती तयार केला. मी थोडासा झोपलेलो तर चेहरा एकदम हे झाला आहे. तर मस्त एकदम डेकोरेशन. नंतर आपण थोडं वेळात मम्मी मी पूजे थाली बिली करून गणपती आतमध्ये घेणार. छोटासा आहे गणपती, मस्त एकदम हँडमेड केला आहे. तर तुम्हाला दाखवतो चला. आमच्या सगळ्यांची तयारी बियार चालू आहे. <laughs> एक मामाचं छोटंसं पिल्लू पांढरं उंदीर <laughs> स्वतःनेच लावून घेतलं.
आता पावडर
<laughs>
अगं अगं काय ग भुताड केलाय.
तिने घेतलं ना हातात पहिला.
ए बाबली, बाबले हाय कर,
तशीच करते.
पहिलाच घेतलं ना तिने हातात. थांब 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 ग.
हाय.
झालं.
ए मम्मी तुला फोस दिला, ती काय केलं त्यांनी बघ ना.
स्वतः अजून ते काय हे आणायचे कमला तर तो.
तिला विचारा फोन करून कुठे आहे तू.
लास्ट नंबर मावशी मुलगी, मावशीची मुलगी रवा रवा नाही रेवा रेवा ना. छान दिसते ड्रेस, छान दिसते.
ए फोन कुठे आहे माझा?
त्या हिला घातला होता की नाही?
त्या तयार बियार चालू आहे सगळ्यांची.
घातली ना आता नेला ना गावाला.
जा तिकडे चल.
हा डबा कुठे ठेवायचा आहे?
हा मोदकाची तयारी चालू आहे. उकडीचे मोदक.
ए दिलं खाली
आदू बनव. हा दिला दिला दिला. आदू ऐ ऐ जा बनव मोदक बनव जा, का खायला पाहिजे. तयारी अजून काय झाली नाही, ऑलमोस्ट तयारी होते. बनव मोदक बनवत आहेत. तयारी पण झाली, ऑलमोस्ट तयारी झाली. मामा गेला खाली सोसायटीचा त्यांचा गणपती असतो, ते त्यांचं जरा डेकोरेशनचं काम आणि पूजापाठचं सामान घेऊन घेऊन गेले, ते त्यांनी तयारी करतोय. मग थोडं आपण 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 गणपती आतमध्ये येऊया.
गणपती बाप्पा मंगल मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
अरे एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
काय नाही, दीदी आले, तिला राग आलाय. एक आहे, फोटो काढते.
हे काढ ना बाहेर. हे फोन दे आहे तिला. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे गणपती बाप्पा मोरया.
अरे यार, ते मुलाचं काय ते मुलासाठी एकदम हे होते नशीब.
खदोडी काय काय खाते?
कपडा आणा पुसायला.
टिकली लावली, टिकली पण तशी इथं पण लावली. हा नवीन फोन घेतला काय?
गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ताट होता ना.
नाही.
इकडे बघ.
दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा.
हॅलो.
उंदराला उंदीर मामा की.
जय.
जय.
त्याला कलर कुठे दिला?
मस्त वाटतंय गणपती.
तो रेडीमेड आणलेला आहे ना?
नाही.
नाही.
नाही बनवलंय
नाही, पण केला.
बनवलाय.
मग
तू बनवलाय?
या मामाने स्वतःच्या हाताने बनवलाय गणपती छोटासा.
मैंने मैंने दिया.
आपल्या घरा घरात घरातच सेट करण्या करते.
मस्त बनवलं एकदम.
तो शेला आहे का?
आता ते
आता पूजा करून घेते मला मग
हा,
ताट वगैरे
सगळं
साठी पण करायचं होतं कमळ आणि हे, पण बोलले राहू दे, आता पुढच्या वर्षी करू.
ये.
पण गेलं गावात ना गणपती तो मोठा करायला लागेल.
मोठं
ती दोन वगैरे काढलं ना तो.
त्याला कसं माप घेऊन करायला लागतं ना.
वात समईतली दोन वाती पेटवल्या.
नाही लागत तिथं. हवा यायची ना.
ठीक आहे ना तुझे?
हम्म.
दोन्ही साईडला बघ ना तू, दोन्ही साईडला काय,
दोन्ही खांद्यावर टाकतात.
नाही नाही, दोन्ही खांदा नाही.
नाही दो दोन्ही कांद्यावर बसणार नाही.
दोन्ही साईडने कांद्यावर नाही येणार, पण बघा फक्त बसतोय का.
हम्म. छोटं पडतोय ना ते.
टाकून तर बघ.
टाकून बघा ना, खांद्यावर येईल ते खांद्यावर
हा, येईल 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 येईल.
हां हात हात हाताचीच नाही.
टाकायचं असतं ते. येणार तो.
हां
बस तेवढंच.
थोडंसं पिन लाव पुढे जरासं काय तरी.
नाही नाही, बरोबर आहे.
नको राहू दे.
मगाशी दिलं होतं ना इथं पिन?
राहणार तो.
बसला बसला बसला.
राहतोय ना, राहू दे.
हार हार येईल ना त्याच्याबरोबर.
हम्म.
अरे
कंठी
कंटी घाल, कंटी आहे बाई.
दुर्व्याची घाला पहिले, दुर्व्याची घाला.
आणली का? छोटी आहे का मोठी आहे?
ती आता सगळ्या एकाच साईजच्या असतात. छोटी मोठी.
बाबा इकडे ये.
खूप मोठी होईल
असं.
मी पण त्याला नव्हते
पण झाकून जाईल तिकडे. खाली ठेव.
नाही नाही, घाला पण दुर्व्याची.
तो म्हणलं आण, नाही तर म्हणलं माझ्याकडे आहेत, पण म्हणलं आणून लावणार कधी?
खूपच मोठी आहे का?
अच्छा अच्छा,
<laughs>
बरोबर होईल.
चला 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 चला.
माझ्याकडे पण भरपूर आहे.
हम्म.
हा, तसं घाला.
हा,
अगं
हां खाली ठेव.
या या इकडे. ते बघ, ते बघ, ते बघ बापा, ते बघ, ते बघ बापा, ते बघ बाबा, बघ बाबा बघ काय करतो बघ बापा बघ.
छोट्या दुर्वाची भेटली असं अजून चांगला झाला असा.
नाही, सगळं एवढंच होतं.
छोट्या दुर्वाची
काय
मस्त वाटतं, असं मस्त वाटतं.
ये.
खाली ठेवली ती.
एक गणपती बाप्पा मोरया.
ते जास्वंदाचं फुल वरती ठेवा.
कुठे जायचं? किती वाईट टाकतो.
काय झालं?
हं, घेऊ दे तिला
हा.
हे पाहिजे काय?
घंटी वाजवते बघ आता घंटी आहे. घंटी गणगण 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 गणगण.
ना ना.
चमचा ना चमचा चमचा त्याच्यात ठेवा.
तो चमचा ग्रीन ह्याच्यामध्ये बघ. टाळ वगैरे आहे का?
टाळ नाही.
हाय हाय, थांबा काढते.
होती त्या दिवशी पण.
किती वर्षांना आरतीला.
आपण आता बाप्पाची पूजा करून घेऊया. सगळेजण पूजा करून घेत आहेत. राहुल आहे, राहुलला बसवलं, त्या तबला वाजवायला. <laughs> वाजव, छान वाजव मस्त आहे.
गणपती बाप्पा.
इथे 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 बस, इथे बस, इथे बस,
दोन्ही साईडून पक, दोन तिकडून पण येते.
इथे बस. असं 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 इथे, असं इथे, असं इथे, इथे असं इथले ठेवला तबला वाजवला. तो तो ढोल ताशा इथे वाजवतो आणि तबला पण वाजेल अशी मी आशा करतो.
चल चल येते, चल निघाली तिकडे ये.
तर सगळेजण पूजा करून घेत आहे. आपण करूया आता आरतीला चालू
अरे आरती
पण बंद आहे.
चालू करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झळके मान मुक्ता फळांची.
मोरया मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत वरा पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्वतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटावे सदना संकटी पावावे निवारे रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार कैसा हित जन्म मरणाचा पुरला श्री अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरी भवचिंता. दत्त.
देऊनिया उभा ठाकरला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिसला, जन्मामरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरी जनता. जय देव आता सुंदर वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन निर्गुणी पाहता तुझैसे नाही, दारी सवय परंतु न कोठे नाही. सारी विदाई देता पडतो आई, देतो भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदाशा, देशापासून थोडे थोडे भवपाशा. अंबे तुझ वाचून तत्पर विलासा, कायन टांगण वयन साधन डोळ्यान पाहिन रूप तुझे. त्वमे अलिंगनानंद पूजन भावे वाळून ममे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव वित्तं धनं सदैव त्वमेव सर्वं मम देवताय. कायेन वाचा मम सेन्द्रियैर्वा बुद्ध्या स्वभावः प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया वक्रतुंडाय मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. हरि ओम. यज्ञेन यज्ञमहिजन्त देवास्तानि धर्माण प्रथमान्याः सन् देहनाकं महिमानस्य चन्द्र यत्र पूर्वे साध्याय सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वरं महाराजमाधिपत्तमय समन्तपर्या ईक्षा सार्वभौमत्सार्वायु पृथिवे समन्तपर्यन्ताय एकरायिते तदप्पै श्लोको विगतस्मृतस्वसन्दृहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेते. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
मोरया.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा पाय तुहार कोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर मामा की.
जय. दीदी प्रसाद
एक मोदक तिथे निवदा घे आई.
आपली फायनली आरती झालेली आहे. मी तबला वाजवतो, तबला जमत नव्हता तरी पण
ए आई,
सगळ्यांना
वाजवतो कसा बसा.
एक मोदक निवदा.
अं, हा बघा,
ए चल. हा
हा, पहिल्यांदा मला बाप्पाच्या
हा बघ तबलाच ना, तबला
तबला तबला.
प्रसाद पहिल्यांदा मला भेटला.
तबला बोलतात. तर ढोलकी नव्हती पण आपण तबलाचा यूज केला आपण.
दे सगळ्यांना. थांब, ती देईल उचलून, घेऊ नका, ती देईल. ती तिला वाटतंय पकडायला येत नाही त्याला.
मला दे.
तर मामाला येते की नाही काय माहिती.
तुझी दाढ दुखते?
मामा वाजव तू.
मामाला सगळे येतात.
दाढ नाही का?
<laughs> पंडित पंडित म्हणतो पंडित.
आम्हाला भटजीची गरज नाही, आमच्या घरात भटजी आहे.
आम्हाला आम्हाला भटजीची गरज नाही.
सगळ्यांना दे, सगळ्यांना दे, आतुला दे, दादाला दे.
आणि अजून काय, मेन कारागीर, मेन कारागीर तीन वर्ष लगातार हँडमेड गणपती आहे, स्वतःच्या हाताने गणपती बनवला.
आणा इकडे या, इकडे या पुढं.
ऐसा नाही असं सरळ कर त्याला, सरळ सरळ कर.
तुम्ही बघितलं असेल तिथे, मस्त बनला गणपती.
तीन तीन वर्षापूर्वी गणपतीची स्थापना केली होती मी. आणि गणपतीची स्थापना करण्याचा हेतू म्हणजे काय, माझी छोटी मुलगी ज्ञानदा ही स्टेशनला जात होती.
चांगला दे ना, अशी काय मान वाकडी करते. आतुला दे, दादाला दे,
आम्ही स्टेशनला असंच चाललो होतो आणि तिने गणपती गणपतीचं आपलं पांडाल असतं ते पांडाल बघितले होते तिने.
दे दे रे, बाबाला दे, दे आ-
आणि तिने मग आग्रह धरला की बाबा मला गणपती पाहिजे म्हणून.
आतुला दिलंस?
ठीक आहे, मग मी काय केलं, मग गणपती आणायचा कसा, त्यापेक्षा म्हटलं आपण एक ट्राय करूया, आपण तिला छोटासा गणपती बनवून देऊया.
मम्मीला दे.
म्हणून मी गणपती बनवला. आणि नंतर मग आई आई बोलली की बाबा आता गणपती बनवलास तर खरं, सगळ्यांना विचारलंयस तर स्थापना कर. मग मी स्थापना केली आणि पहिला वर्ष छोटी छोटी मूर्ती होती. नंतर मग दुसऱ्या वर्षाला आम्ही थोडं जरा वाढवली आणि आता हा तिसरा वर्ष आहे. दोन वर्ष काय म्हणजे कुणाला बोलायला भेटलं नाही, बट तिसरा वर्ष आता सगळी सगळ्या माझ्या बहिणी आल्यात. फक्त एकच आता अजून आली नाही, पण ती ऑन the way आहे. अं, ही माझी मोठी बहीण
हाय करा सगळ्यांना.
आहे का.
ऐका करा, ऐका करा.
त्याच्यानंतर ती मोठी सीमा आणि ही हा इकडे ही ही
गणपती बाप्पा
मोरया.
ही स्वाती आणि ही रुपा.
सती मावशी,
आणि आता एक सुजा येणार आहे, ती मला ऑन the way आहे, ती येईल आता थोडा दिवस थोड्या वेळात.
ही सीमा मावशी पाठी बसली इथे.
हा, ही सीमा मावशी पाठी बसली.
मी आणेल बघ.
तर सगळ्यांना माझ्याकडून गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
चार पाचच आणेल.
धन्यवाद, धन्यवाद. अ, मित्रांनो, फायनली आपले आपले गणपती बाप्पा अ, विराजमान झालेले आहेत.
चल.
तर मामाची कला आहे, त्यांनी हँडमेड घरी स्वतः गणपती तयार केलेला आहे.
बाप्पाच्या पाया
तर मित्रांनो, तर मामाची तुम्हाला कला ही कशी वाटली तर आवर्जून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आवडली तर लाईक शेअर जरूर करा. चला आता आपण भेटूया अ, पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला, टाटा, बाय बाय.